करवीरचे आमदार पी. एन. पाटील अनंतात विलीन. जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यावर पसरली शोककळा. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आणि करवीरचे आमदार पी. एन. पाटील यांची मृत्यूशी सुरू असलेली गेल्या 4 दिवसाची झुंज अखेर आज अपयशी ठरली. आज पहाटे कोल्हापुरातील एका खाजगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. रविवारी घरात पाय घसरून पडल्यामुळं त्यांच्या मेंदूला गंभीर दुखापत झाली होती. यानंतर कोल्हापुरातील एका खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर शस्त्रक्रिया पार पडली होती. मात्र शस्त्रक्रियेनंतर देखील त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत नव्हती. अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू होते. आज पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळं कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यावर शोककळा पसरली आहे. राजकीय वर्तुळातून देखील हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. काँग्रेसचा निष्ठावान नेता म्हणून त्यांची राज्यभर ओळख होती. दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून त्यांची काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये ख्याती होती. नुकत्याच झालेल्या कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांचा प्रचंड सक्रियपणे प्रचार केला. पी. एन. पाटील यांचा जन्म 6 जानेवारी 1953 रोजी झाला. ते मूळचे करवीर तालुक्यातील सडोली खालसा या गावचे रहिवासी होते. पी. एन. पाटील यांनी त्यावेळच्या सांगरूळ विधानसभा मतदारसंघातून सन 2004 साली पहिल्यांदा आमदारकीची निवडणूक जिंकली. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर करवीरमधून त्यांनी सन 2009 आणि 2014 साली विधानसभा निवडणूक लढवली, पण थोड्या मताने त्यांचा पराभव झाला. सन 2019 साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी प्रचंड विजय संपादन करत चंदीप नरके यांचा पराभव केला. गेल्या 40 वर्षापासून ते जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय होते. 1999 ते 2019 असे तब्बल 22 वर्षे ते जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते. 1999 ते 2004 या कालावधीमध्ये त्यांनी KDC बँकेचे अध्यक्षपद भूषवले. जिल्ह्याची अर्थवाहिनी असलेल्या गोकुळ दूध संघामध्ये देखील त्यांनी माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या साथीनं 25 वर्ष आपले वर्चस्व कायम ठेवले. गांधी घराण्याशी एकनिष्ठ आणि दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते. दरवर्षी त्यांच्याकडून आयोजित केली जाणारी राजीव गांधी सद्भावना दौड हा एक ऊर्जाशील उपक्रम होता. आमदार पी. एन. पाटील यांना राहुल पाटील आणि राजेश पाटील अशी दोन मुले व एक कन्या आहे. राहुल पाटील हे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत, तर राजेश पाटील हे श्रीपतराव दादा बँकेचे अध्यक्ष आहेत. कन्या टीना ह्या कराडमध्ये स्थायिक आहेत.